नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा आठवा श्लोक. ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकांचनः. ज्याचं अंतःकरण ज्ञानविज्ञानानं तृप्त झालेलं आहे, जो निर्विकार आहे, जितेंद्रिय आहे, ज्याला दगड, माती आणि सोनं हे सर्व काही समान आहे, अशा योग्याला सिद्धयोगी म्हटलं जातं. इथे ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान आणि विज्ञान म्हणजे प्रापंचिक ऐहिक सुखासंबंधीचं ज्ञान. प्रापंचिक सुख हे मिथ्या आहे याचं असलेलं ज्ञान. ब्रह्मतत्व हेच चिरकाल टिकणारं आहे याचं ज्ञान. या ज्ञानविज्ञानाच्या यथार्थ ज्ञानानं सिद्ध योग्याचं चित्त तृप्त झालेलं असतं. त्या योग्याच्या ठिकाणी दुजेपणा उरलेला नसल्यानं हे आत्मस्वरूपाचं तत्व सर्वव्यापी आहे की स्थलकालानं मर्यादित आहे याविषयीच्या साधक बाधक तर्काची चर्चा आपोआप थांबते. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक स्पष्ट करताना पुढे सांगतात, देखे सोनियाचे निखळ, मेरुये सणे ढिसाळ आणि मातीयेचे डिखळ सरिसेची मानी. म्हणजे असं पहा की मेरू पर्वता एवढं प्रचंड शुद्ध सोनं असू दे की मातीचं ढेकूळ असू दे, हे दोन्हीही त्याच्या दृष्टीनं समानच आहेत. पाहता पृथ्वीचे मोल थोडे, ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे, देखे दगडाचे निपाडे निचाडू ऐसा. म्हणजे पृथ्वी मोलापेक्षाही अधिक मौल्यवान अशा अमूल्य, शुद्ध, तेजस्वी, दुर्मिळ रत्नाला देखील तो दगडाप्रमाणे मानतो. इतका तो निस्पृह आणि समबुद्धी असतो.
मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. हां, तुमच्याकडं एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.